बुलेटच्या सायलेन्सरमध्ये बेकायदा बदल करून मोठ्या आवाजाने ध्वनिप्रदूषण करणाऱ्या बुलेट राजावर मिरजेत पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला गेला. गांधी चौकी पोलीस स्टेशन, मिरज शहर पोलीस स्टेशन व वाहतूक शाखा मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने सदरची कारवाई करण्यात आली. या कारवाईत साठ हजार पाचशे रुपये दंड वसूल करण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी दिली. ते म्हणाले, शहरात बुलेटच्या सायलेन्सरमध्ये बदल करून कर्णकर्कश आवाजाचे प्रमाण खूप वाढले आहे. त्यामुळे वाहतूक पोलिसांना आवाज करणाऱ्या बुलेटवर कारवाई करण्यास सांगितले आहे. यामध्ये साठ केसेस करण्यात आल्या असून सायलेन्सरमध्ये बदल करणाऱ्या तेरा बुलेटवर कारवाई करण्यात आली. साठ हजार पाचशे रुपये दंड यावेळी करण्यात आला असून दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या दोघांवर ही कारवाई करण्यात आली आहे. सध्या आचारसंहिता सुरू असून सर्वत्र वा तणावाचे वातावरण आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कारवाईची ही मोहीम आणखी कडक केली जाणार असून नाकाबंदीद्वारे मोठ्या रकमेची ने आण करणाऱ्यांबरोबरच अफू, चरस, गांजा यासारख्या अवैध वस्तूंच्या देवाणघेवाणीवर देखील करडी नजर असणार आहे, असेही त्यांनी सांगितले.
त्याचप्रमाणे सध्या लोकसभा इलेक्शनची न आचारसंहिता लागू आहे. त्या दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये, कुठल्याही अवैध गांजा असेल, दारू असेल किंवा इतर काही गोष्टी असतील याची वाहतूक होऊ नये, त्याकरता अचानक नाकाबंदी लावलेली आहे. बरीचशी वाहने चेक करून आम्ही कारवाई करत आहोत आणि यापुढे देखील जे वाहन चालक आहेत, जे चुकीच्या पद्धतीनं वाहन चालवतात, पुंगळ्या काढून वाहन चालवतात, त्यांनी आपली वाहने अतिशय जे नियम ठरवून दिलेले आहेत त्या पद्धतीने चालवावेत अशी आम्ही सर्वांना आवाहन करतो आणि यापुढे देखील ही कारवाई नियमितपणे चालू राहील. तरी सर्वांना विनंती आहे की आपले जे वाहन आहे ते जे नियम ठरवून दिलेले आहेत त्याच पद्धतीने चालवावं. महात्मा गांधी चौक या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांच्या आदेशान्वये महात्मा गांधी पोलीस स्टेशन, मिरज शहर पोलीस स्टेशन तसेच वाहतूक नियंत्रण शाखा मिरज यांच्याकडून नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. सदर नाकाबंदीमध्ये जे वाहन चालक लायसन न काढता त्याच्यानंतर मोठ्या आवाजामध्ये पुंगळ्या काढून जे बुलेट वापरतात किंवा इतर वाहनं वापरतात, टू व्हीलर, ट्रिपल सीट, मोबाईलवर बोलणे, या प्रकारे जे वाहतुकीचे नियम न पाळता वाहन चालवतात त्यांच्याविरुद्ध एक मोहीम राबवलेली आहे. आणि आज आम्ही अशी जे बुलेट चालक आहेत, जे पुंगळ्या काढून मोठ्या आवाजामध्ये गाड्या चालवतात त्यांच्याविरुद्ध कारवाई करत आहोत. काही गाड्या आम्ही पकडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे.